आपल्याला एक सुट्टी असली की हजार कामं करायची असतात. आणि आज नेमका दुपारचा स्वयंपाक पण मलाच करायचा होता, कारण दर रविवारी जेव्हा मी बैठकीला जाते ना तेव्हा दुपारचं जेवण बहुतेक हेच बनवतात. पण त्यांना सुपरविजन असल्यामुळं आज बाजारात पण मलाच जायचं होतं आणि भाजी मलाच आणायची होती. मुलाला बोलली चल आपण दोघं जाऊन बाजारातली कामं पण करू आणि भाजी घेऊन येऊ. अर्ध्या रस्त्यात गेलो त्याला मित्राचा फोन येतो का त्याच्या गाडीतलं पेट्रोल संपलं आहे. मग आता मी काय बोलली तू जा, मी येते मी बाजारातली कामं करून आणि भाजी वगैरे घेऊन. बाजारातून घरी जाईपर्यंत जवळजवळ मला एक वाजला आणि घरी गेल्यानंतर आईशी गप्पा मारण्यामध्ये किंवा घरातली कामं थोडीफार करण्यामध्ये माझा अर्धा तास गेला. दीड वाजला तरी आज माझं दुपारचं जेवण नव्हतं आणि आज रविवार होता म्हणून खास नाही बोलता येणार, पण नक्कीच मटणाचा बेत होता. नशीब वाटण अगोदर बनवलेला होता. सकाळच्या थोड्या भाकरी शिल्लक होत्या, मग ठरवलं का आज मटणाचा रस्सा करू आणि भात तोंडी लावायला मिरगुंटी आणि कांदा लिंबू. पण बघा ना, गडबडीमध्ये लिंबूच आणायची विसरले. पोरांना एवढा आग्रह केला का जवळच्या दुकानातून लिंबू आणा, पण कोणीच जायला तयार होईना आणि मला लिंबूशिवाय मटण बनवता येईना. स्वयंपाक पण मला अर्धा तासच करायचा होता. मग काय नाही, तेल वगैरे टाकून कांदा टाकून वाटण टाकून घेतला, सर्व मसाले असे पटापट टाकून घेतले आणि इकडे आता मटण टाकते. आता इकडे मटणाचा रस्सा लवकरच बनवायचा होता. मग एकीकडे आता मी मला वाटतं तांब्यामध्ये पाणी गरम करत ठेवलं आहे. पण माझ्या डोक्यातून काही लिंबूचा विषय जातच नव्हता, कारण मी मटणामध्ये लिंबूच टाकला नव्हता. शेवटी आठवलं हां फ्रीजमध्ये आपल्याकडे लिंबू असेलच. मग आता इकडे बघा, आता एवढा रस्सा पाहिजे. नेमका माझा भाचा पण आज जेवायला आलेला, आई होती, मग जरा जास्तच रस्सा पाहिजे होता आणि थोडीशी भाकरी पण होती ना, मग भाकरीबरोबर खायला रस्सा जरा पाहिजेच. मग आता इकडे मटण आपलं रेडी होतं आहे, तोपर्यंत मी आता इकडे तांदूळ निवडून घेतले आणि आता भातासाठी कुकर लावते. आता हे तांदूळ दोन पाण्यामध्ये व्यवस्थित धुवून घेतलेत आणि आपल्या नेहमीप्रमाणे आता एकीकडे भात लावला आहे. भात शिजतोय, तिकडे कांदा वगैरे कापून घेतला होता. आता नेहमीप्रमाणे तांदळाच्या वर एक इंच असं पाणी ठेवलेलं आहे आणि मीठ थोडंसं टाकलेलं आहे आणि इकडे आता मी भाताचा कुकर लावला आहे. बघा इकडे आपलं मटण देखील शिजते आणि इकडे कांदा तर कापून झालाच होता. इकडं इकडे मिरगुटी तळायला घेतलीत मी, पण डोक्यातून काही लिंबाचा विषय जातच नव्हता. शेवटी फ्रीजमध्ये लिंबू भेटला आणि मग आता ह्या सगळ्या रश्श्यामध्ये मी तो लिंबू व्यवस्थित पिळून घेतला आहे. ताटात लिंबू नसणार आहे पण मटणात तो नक्कीच असणार आहे. बघा असा आमचा मटणाचा रस्सा रेडी झाला आहे. इकडे भातही तयार झालेला आहे, कांदा आणि मिरगुंटी तयार आहेत. आता फक्त आता ताट वाढायचं बाकी आहे. बघा आमचा मटणाचा भा जेवण अगदी अर्ध्या तासामध्ये तयार झाला आणि आता हे ताटही रेडी आहे. कसा वाटला मग? या मग जेवायला. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.